संत नामदेव हे महत्त्वाचे वारकरी संत आणि कवी होते. ते विठ्ठल भक्तीसाठी प्रसिद्ध आहे. त्यांनी अनेक अभंग आणि रचना केल्या आहे. नामदेवांनी सुमारे 2500 अभंग लिहिले आहे व ते आजही महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. संत नामदेवांचा शीख धर्मावर प्रभाव दिसून येतो, कारण त्यांच्या काही रचना ह्या गुरु ग्रंथ साहेबमध्ये समाविष्ट आहेत. त्यांनी तीर्थावळी नावाने एक काव्य लिहिले, ज्यात त्यांनी स्वतःचे चरित्र रेखाटले. मराठीतील पहिले आत्मचरित्रकार म्हणून मानले जाते. त्यांची विठ्ठलावरील भक्ती खूप प्रसिद्ध आहे. त्यांनी विठ्ठलाला सखा आणि गुरु मानले आहे. त्यांची कीर्तनकला खूप प्रसिद्ध होती, त्यामुळे ते लोकांना आकर्षित करीत होते. वारी म्हटलं की नामदेवांची आठवण येणं अटळ आहे. त्यांच्या महानिर्वाणाला जवळजवळ 675 वर्ष झाली, तरी वारकरी संप्रदायाला नवसंजीवन देणाऱ्या या महान संतांची आठवण वारकऱ्यांच्या मनात अखंड जागी आहे. वारीचं पंढरपूरमध्ये स्वागत करण्याचा मान संत नामदेवांच्या वंशजांकडे आहे. पंढरीनाथांच्या मंदिरातील रोजचे सर्व पूजोपचार नामदेव वाणीच्या आधाराने केले जातात. युगे 28 विटेवरी उभा आणि घालीन लोटांगण वंदीन चरण या घरोघरी म्हटल्या जाणाऱ्या आरत्या व प्रार्थना संत नामदेवांच्या आहेत. संत नामदेव पंजाबामध्ये असताना घडलेला एक प्रसंग म्हणजे शिखांच्या गुरु ग्रंथ साहिबामध्ये हा प्रसंग समाविष्ट आहे. तेथील सुलतानाने संत नामदेवांची लोकप्रियता सहन न होऊन त्यांना मुसक्या बांधून आणायचे फरमान सोडले. त्यांच्या पुढे मृत गाय टाकली आणि हुकूम केला की तुझ्या विठ्ठलाला सांगून हिला जिवंत कर, नाहीतर तुला हत्तीच्या पायी देईल. तेव्हा विठुरायाला संत नामदेवांनी साकडं घातलं आणि संत नामदेवांनी ती मेलेली गाय जिवंत केली, असं काही चरित्रकार सांगतात. तर काही ग्रंथामध्ये लिहिलं आहे की सुलतानांच्या आदेशावर संत नामदेवांनी ठामपणे सांगितलं की केवळ तुमच्या लहरींसाठी मी विठ्ठलाला साकडं घालणार नाही, मग माझा प्राण गेला तरी बेहतर. हे उत्तर ऐकून संत नामदेव सहज नमणारे नाहीत हे बादशहांच्या लक्षात आलं. त्याबरोबर संत नामदेवांच्या पाठीशी उभा असलेला समाज पाहून तो सुलतान नमला आणि त्यांची सुटका झाली. संत नामदेव किती सत्वशील होते आणि बहुजन समाज त्यांच्यावर किती जीवापाड प्रेम करत होता हे ह्या कथेतून दिसून येते.
संत ज्ञानदेव, नामदेव, नामदेवादी संतमंडळी आपल्या पहिल्या तीर्थयात्रेच्या काळात सुमारे इसवी सन 1292 मध्ये द्वारका सोमनाथ यांच्या वाटेवरील कोलायत गावी आली. या वालुकामय प्रदेशातून जाताना सारे तहानेने व्याकुळ झाले. शोध घेतल्यावर त्यांना एक विहीर सापडली, पण ती खूप खोल होती. तेव्हा ज्ञानेश्वरांनी लघिमा सिद्धीच्या बळावर सूक्ष्म रूप धारण करून विहिरीच्या तळाशी जाऊन तृष्णा भागविली, तर संत नामदेवांनी आर्तभक्तीच्या जोरावर पाण्याचा प्रवाहच वर खेचून आणला. विहीर गडगडून वाहू लागली. तव गडगडीत कूप उदके ओसंडवला. या कथेचा आशय असा की योगकर्म कष्टसाध्य व त्या त्या साधकापुरता उपयोगी, तर भक्तिमार्ग हा सुलभ आणि साऱ्या समाजात हित साधणारा. विहीर ओसंडून वाहणे हे देखील प्रतिमात्मक आहे. संत नामदेवांनी सर्वांसाठी भक्तिमार्ग प्रशस्त केला, हा त्यामागचा अर्थ. तथाकथित शूद्र कुळात जन्मलेल्या चोखोबांना संत नामदेवांनी जवळ केले. त्यांनी विठ्ठल भक्ती सर्वांना मान्य करायला लावली. या चोखोबांना मंगळवेढ्यात वेठबिगार म्हणून काम करताना ते बांधकाम अंगावर पडून मृत्यू आला. तेव्हा त्यांच्या अस्थी आणायला संत नामदेव महाराज स्वतः गेले. त्यावेळी चोखोबांच्या अस्थीमधून विठ्ठल विठ्ठल असा नाद ऐकू आल्याने त्या शोधणं त्यांना सोपं झालं. या कथेचा भावार्थ असा की ज्या विषयाचं मनात अखंड चिंतन सुरू असतं तेच शब्द शेवटी मुखात येतात. भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे पूर्ण समर्पण. आणि अशाच भक्तीने विठोबाला केले गेले. होय, ही कथा आहे त्या भक्ताची ज्यांनी प्रेमापुढे देवालाही खाली मान घालायला लावली. ते संत नामदेव. संत नामदेवांचा जन्म शिंपी कुटुंबामध्ये झाला. लहानपणापासूनच त्यांना फक्त विठोबाच दिसायचा. ना खेळ ना भूक, फक्त पांडुरंग. आईने दिलेलं अन्नसुद्धा ते मंदिरात नेऊन विठोबाला अर्पण करत. एकदा लहान असताना आईने त्यांना जेवण दिले आणि सांगितलं की हे पांडुरंगाला दे. संत नामदेवांनी मंदिरात गेले, डोळे मिटले आणि प्रेमाने म्हणाले, हे पांडुरंगा, माझ्या आईने पाठवलेलं अन्न आहे.
चल बरं जेव आता. पण विठोबा काहीच हालचाल करत नव्हता. त्यामुळे हे बघून लोक हसायला लागले. पण संत नामदेव त्यांचं मन थोडं पण डगमगलं नाही. ते पांडुरंग, तू खाल्लं नाहीस तर मी पण नाही जेवणार, असा हट्ट धरून बसले. त्या निष्कलंक भक्तीने विठोबा गहिवरले आणि विठोबा प्रगट झाले. त्यांनी स्वतःच्या हाताने ते अन्न हातात घेतलं आणि जेवायला सुरुवात केली. या घटनेनंतर संत नामदेवांची कीर्ती सर्वदूर पसरली. त्यांचे कीर्तन, अभंग आणि त्यांच्या प्रवचनाची भक्तीचा दीप उजळला. पंजाबपासून पंढरपूरपर्यंत त्यांनी देवाचा संदेश पोहोचवला. संत नामदेवांनी आपले जीवन पांडुरंगाच्या सेवेत अर्पण केले. आजही त्यांच्या अभंगात लाखो जीवांना भक्तीचा मार्ग दाखवतो. आता तरी पाहे विठोबा, हा जीव वाहे तुझा पुढा. ही कथा भक्ती, श्रद्धा आणि समर्पणाची आहे. कारण जिथे खरी भक्ती आहे तिथे देव प्रगट होतो. अशीच भक्तिपूर्ण कथा आणि प्रेरणा मिळविण्यासाठी आणि सफर याला नक्की सबस्क्राईब करा. विठोबाच्या कृपेने आपलं आयुष्य भक्तिमय होवो. आणि तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.